आम्ही जगायचं कसं? आम्ही जगायचं कसं सांगायचं?
आता जे सरकार नवीन जे आम्हाला मदत देणार आहे, 10-5 रुपये काय देईन ते, तर ती मदत आम्हाला बँक आमच्यापर्यंत पोहोचू देत नाही. ते खातं होल्ड केल्यामुळं आम्हाला बँकवाला एकही रुपया देत नाही.
आता कुटुंब काहीतरी, मी धंदा करतो सर, इस्त्री, मी मुसलमान, इस्त्री धंदा करून जिंदगी जगायला लागलो, कोंबड्या कापून जिंदगी जगायला लागलो. हे दुकान आहे माझं, हे परत तशी आली सर, जगवता लागेल ना.
अतिवृष्टीनं बीड जिल्ह्यातील शेतकरी पूर्णतः उद्ध्वस्त झाला आहे. बीड जिल्ह्यातून वाहणाऱ्या सिंदफणा, मांजरा, गोदावरी नदीकाठचे गावं जे आहेत ते पूर्णतः उद्ध्वस्त झाले. तर या ठिकाणी जी शेत पिकं आहेत, तर पिकासह या ठिकाणी जमिनीवरची जी माती आहे ती देखील वाहून गेली. पूर्णतः शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे. मी सध्याला बीडच्या कुर्ला गावामध्ये आहे आणि कुर्ला गावातील शेतकरी आहेत, तर नेमक्या त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल, आत्ता सध्याला परिस्थिती काय आहे? कारण की पूर ओसरलेला आहे, मात्र आता परिस्थिती काय आहे आणि काय मागणी आहे?
पूर्वी वसरला असला सर तर पाणी अजून जमिनीमधलं कमी झालं नाही, आम्हाला पाऊल पण टाकता येत नाही, इतकी परिस्थिती इकट आहे. आमच्या कापसाला काय राहिलं नाही, तुरीला काय राहिलं नाही, मुगाला काय राहिलं नाही, सोयाबीनला काय राहिलं नाही, आमच्या रानामध्ये कुठलंही पीक काही नाही राहिलं, त्याच्यामध्ये पूर्ण संपूर्ण झालं ते. इतका पाऊस आहे, अतिवृष्टी झालेली, आम्हाला खूपच पाऊस झाला.
आता परिस्थिती काय आहे मग?
आता परिस्थिती अजून काय तुम्ही समोरच येत नाही, इतकं पाणी अजून निघलंच नाही, पाणी पाऊस बंद झाला आहे 100% खरं आहे, पण रानामध्ये आम्हाला अजून 8-5 दिवसामध्ये काहीच करता येणार नाही. आमच्या शेतामध्ये सर काहीच राहिलेलं नाही.
काय काय केलं होतं तुम्ही?
पिकं गेले,
मी कापूस केलता, तूर केलती, सोयाबीन केलतं सर, काहीच राहिलं नाही.
काय नेमकं उत्पन्न आल्यावर काय करायचं?
उत्पन्न आल्यावर मुलं शिकत आहेत, मुलाला शिकवायचं, कर्ज आहे माझ्याकडे, कर्ज भरायचं, हे ह्या उद्देशाने होतं, पण सर काहीच राहिलं नाही.
मग आता परिस्थिती काय?
आता परिस्थिती इकडे आहे सर आमची, आमच्यापाशी काहीच उरलं नाही, आमचं डबल आता हे परत पुढच्या वर्षी आम्ही कसं करायचं, काय आणायचं, कसं करायचं, लेकरा शिक्षण कसे करायचे, शेतीमध्ये पैसे कसे खर्चायचे, आम्ही करायचं काय सर?
डबल पिणी झाली ह्याची.
तर सरकारकडे आमची एकच मागणी, आम्हाला 50,000 रुपये हेक्टरी द्यावं, आमची कर्जमाफी करावी आणि ओला दुष्काळ जाहीर करावं.
मुलाची फी माफ करावं लागेल. 1.5-1.5 लाख फी आता आहे इंग्लिश.
खरं पाहिलं तर या ठिकाणी आता अनेक नेते बीड जिल्ह्यात दौरा करतायत. खरंच या ठिकाणी शेतकऱ्यांना त्यांनी गांभीर्याने घेतलंय का? मदत या ठिकाणी जाहीर झाली आहे का? किंवा काही बोललंय का? काही ठोस आश्वासन तुम्हाला मिळालंय का?
नाही, आश्वासन अजून कुठलंही मिळालं नाही. फक्त मदत करू, किती करू हे सांगत नाहीत, फक्त मदत करू हे सांगत सरकार. किती करणार, काय करणार, कधी करणार हे म्हणत नाहीत, फक्त करणार, मदत करणार, काय करणार, कधी करणार, केव्हा करणार. आमची परिस्थिती काय आज? आता दिवाळी सण आला आहे, आम्ही सावकाराचे पैसे, बँकेचे पैसे आम्ही कसं करायचं सर?
आमचं याच वाढतं तोपर्यंत.
पुरं शेतीवर आहे मी.
आता अडचण काय?
आता अडचण का काहीच राहणार.
कुटुंब कसं चालू आहे?
आता कुटुंब काहीतरी, मी धंदा करतो सर, इस्त्री, मी मुसलमान आहे, इस्त्री धंदा करून जिंदगी जगायला लागलो, कोंबड्या कापून जिंदगी जगायला लागलो. हे दुकान आहे माझं इथं, हे परत तशी आली सर, जगवता लागेल ना, लेकरा बाळा जगावं लागेल ना मला. हे शेतामध्ये करायला नाही म्हणून मिस्त्री करतो, पट्टा धंदा करतो मी सर. माझ्याकडे 12 एकर शेती असून मी पट्टा धंदा करायला लागलो, इलाज नाही. कोंबड्या कापी का आता संपलं ना सर, त्यामुळे धंदा करायला लागलो.
पिकलं का 12 एकरमध्ये?
आता काहीतरी जगावं लागेल ना आम्हाला. तोंडाशी आलेला घास गेला आमचा, आता आम्हाला काय राहिलं?
परत पुढच्या वर्षी कुठून पैसे आणायचे? परत पुढच्या वर्षी मुलाकडे शिक्षण कसे करायचे पोराचे आम्ही?
काही वेळापूर्वी तुम्ही टाहो देखील फोडत होता, रडत होता.
नाही, ते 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 आमच्या पोटात दुखायला सर रडू. आमची परत शेतकरी मी ओरिजिनल डुप्लिकेट, मला कुणी रडायला पैसे दिले नाही किंवा कुणी मला रड म्हणलं नाही. आम्ही शेतकरी, आम्ही आत्मातून रडतो, आम्हाला पोट दुखायला रडू. आमची परिस्थिती खूपच बेकार आहे सर. शेतकऱ्याची परिस्थिती बहुत बेकार आहे आमची, लय बेकार परिस्थिती आमची.
कर्ज केलं ना,
नाही तर आम्हाला रड मारला का कुणी 10 रुपये दिले का आम्हाला? आमची परिस्थिती आम्ही रडतोच ना. ज्यावेळेस ज्यावेळेस कळतं तेच रडतं. तर आमचं रडलं आहे सर शेतामध्ये पूर, आमच्या शेतामध्ये काहीच राहिलं नाही.
आता काय मागणी असेल
हे सरकार काहीच मागणी आमची 50,000 रुपये हेक्टर द्यावं, ओला दुष्काळ जाहीर करावा, आमची कर्जमाफी करावी.
मुलांची फीस वगैरे.
मात्र अजित पवार म्हणाले की कर्जमाफीला पैसे नाही.
आता त्यांच्याकडे पैसे नाही असं कसं त्यांना काही करा जमतं, आमचं कसं नाही जमत त्यांना काही करा.
त्यांना एक दिवसात मुख्यमंत्री व्हायला जमतं तर.
<laughs> सर काही पण करू शकतात ते, त्यांच्या मनात आलं ना दादाच्या, ते काही पण करू शकतात, फक्त त्यांच्या मनात पाहिजे शेतकऱ्याच्या विषयी.
काय सांगाल नेमकी काय परिस्थिती आहे, काय काय तुम्ही शेतामध्ये पिकवलं होतं आणि आजची परिस्थिती काय आणि काय मागणी आहे?
साहेब, आम्ही जूनच्या टायमामध्ये शेतकरी एक असा व्यक्ती आहे की प्रत्येक जून आला की नवीन स्वप्न बघत असतो. कारण जूनला शेतकऱ्याची पेरणी चालू होत असती, त्याच्यावर त्यानं खूप काही असं स्वप्न बघितलेलं असतं ह्या वर्षी बाबा की आम्ही आता शेती चांगली करू, इथून पुढं आम्हाला 10-5 रुपये भेटते आणि तिथून आमच्या मुलाचे शिक्षण होते, आमचं घरदार चांगलं राहीन. पण तसं काही ह्या वर्षी परिस्थिती आमची झालेली नाही आहे. ह्या वर्षी <clears throat> एवढा पाऊस झाला साहेब, सलग 48 तास आमच्या शेतामध्ये पाणी होतं साहेब. 48 तास जर शेतामध्ये पाणी राहिलं तर त्या पिकाचं काय हाल होते हे तुम्हाला काय नवीन सांगायची गरज नाही आहे. तुम्ही पत्रकार बांधव आज दाखवतात, प्रत्येक चॅनलवाले दाखवतात, आम्हाला तुमचाच आधार आहे आता चॅनलवाल्याचाच की तुम्ही हे सरकारपर्यंत आमचं म्हणणं मांडावं, ही आमची ही जी परिस्थिती ही सरकारला दाखवावी, आमचं जे रडगाणं आहे हे सरकारला तुम्ही तिथपर्यंत पोहोचावं, आमची ही अशी एक अपेक्षा आहे तुमच्याकडं. आणि आज आम्हाला अशी कंडिशन झाली आहे की बाहेर जर गेलं तर कुणी आज शेतकऱ्याला 1 रुपया द्यायला तयार नाही. बँकेत जर गेलं तर बँकवाले आज कर्ज नवीन पीक कर्ज करायला तयार नाहीत. आमचे जे कर्ज पहिले काढलेले आहेत आम्ही 1-2 वर्षापूर्वी, ते आज थकीत झालेले आहेत. आणि परत बँकेनं काय केलं आहे, त्याच्यावर होल्ड मारलेलं आहे. आता जे सरकार नवीन जे आम्हाला मदत देणार आहे 10-5 रुपये काय देईन ते, तर ती मदत आम्हाला बँक आमच्यापर्यंत पोहोचू देत नाही.
अनुदान आलं तरी भेटत नाही.
ते खातं होल्ड केल्यामुळं आम्हाला बँकवाला एकही रुपया देत नाही. त्यामुळं आम्हाला तुम्हाला एक सांगणं आहे तुमच्या माध्यमातून सरकारला की बँकेवाल्यानं आमचे जे पैसे येणार आहेत त्याच्यावर होल्ड मारू नये. आता उद्याच्याला अख्ख्या भारतभर असा एक सण आहे, भारतातला सगळ्यात मोठा दीपावली, तो सण उद्याच्याला आलेला आहे आता समोर. आणि त्याच सणाला जर जो अन्न पिकवितोय तो जर उपाशी राहत असेल तर हे सण साजरा कसा करायचा ह्याला भारतातल्या लोकांनी, आम्हाला तुम्ही सांगा एकदा. आता आम्ही सगळे उपाशी राहून जर तुम्ही शहरातले लोक जर सण साजरा करीत असताल तर हे कितपत योग्य आहे?
पुढारी लोकांना ह्यांनी.
खरं पाहिलं तर नदीकाठची जमीनही वाहून गेलेली आहे.
हां, हो, आमची नदीकाठची जमीन वाहून गेली साहेब. आज ते जमिनीचे असे हाल झालेत की आम्ही तिला 10 वर्षे सुद्धा आम्ही त्याच्यात काही पेरू शकत नाहीत. त्याच्यातली माती सगळी वाहून गेलेली आहे. आता आम्हाला ती माती दुसरीकडून आणून त्याच्यात टाकायची, तर दुसरीकडून माती आणून टाकायला सुद्धा आमच्यापाशी 1 रुपया नाही आहे साहेब. आता ती जमीन आमची कमीत कमी 10 वर्षे तरी आम्ही ती जमीन वैतीखाली आणू शकत नाही शेतकरी.
आता काय मागणी आहे सरकारकडे तुमची?
नाही सर, आता आम्ही जगायचं कसं? सरकारला हेच प्रश्न आहे आमचा. आम्ही शेतकऱ्यांनी जगायचं कसं? सरकारकडे माझा शेतकऱ्याचा एकच प्रश्न आहे, आता आम्ही जगायचं कसं? आम्ही जगायचं कसं सांगायचं?
दिशा दाखवू काहीतरी जाऊ दे.
आपण पाहताय ह्या ज्या भावना आहेत त्या पूरग्रस्त भागातील शेतकऱ्यांच्या आहेत. बीडच्या कुर्ला गावातील हे शेतकरी आहेत. अतिशय वेदनादायी या भावना आहेत. मात्र या ठिकाणी जे लोकप्रतिनिधी आहेत, सरकारमधील मंत्री असतील किंवा विरोधी पक्षातील नेते असतील, हे दौरा करतायत. मात्र आतापर्यंत तरी प्रत्यक्षात शेतकऱ्यांना मदत झालेली नाही. त्यामुळे तात्काळ या ठिकाणी हेक्टरी 50,000 रुपयाची मदत या ठिकाणी करावी, जी कर्ज आहे ते सरसकट कर्जमाफी करण्यात यावी अशी प्रमुख मागणी या ठिकाणी करण्यात आली आहे. त्यामुळे आता सरकार यावरती काय निर्णय घेणार, शेतकऱ्यांना नेमकं कसा आधार देणार हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. विनोद जिरे, Lokmat, कुर्ला.